अरे बाबा, टाइम काय झालाय बघू दे र. अरे सकाळचे दहा वाजलेत, मला सामान आणायला जायचा होता. अरे मला सामान आणायला जायचा होता, आता मी सामानच आणायला जातो. चला, आता मला माझी बीएमडब्ल्यू काढावीच लागेल. अरे काय आणायचा होता मला, राहू दे, चल मी माझी बीएमडब्ल्यू काढतो पहिली. अरे देवा, माझी बीएमडब्ल्यू कुठे गेली? माझी गँग कुठे आहे? माझी गँग लवकर यायचं.
अरे देवा, दादूस बोलवते वाटतं, नक्कीच काहीतरी गडबड आहे. चला चला चला. दादू दादूस काय झाला?
अरे आपली बीएमडब्ल्यू कुठे गेली?
कशी काय? आता काय करायचं?
आता काय करायचं? आता आपली बीएमडब्ल्यू शोधायची, कुठे आहे ती पटकन शोधू. चला चला चला, बीएमडब्ल्यू शोधायला जाऊ. चला चला चला
Flashback.
हे लवकर ये. ये लवकर ये. बस बस लवकर बस, लवकर बस, आपल्याला विचार. चल लवकर, हिला बीएमडब्ल्यू ला विकू. हा मस्त चोर लागली.
हा, आणि चिकन लेग पीस आणू.
हा जाऊ अड्ड्यावर, चल सायकल ठेवून ये.
हा, अच्छा चल. आज मग हो.
चिकन बिर्याणी बनवून चल पहिला हड्ड्यावर ठेवू, ते सौदा येतील आपल्याला, मग आपल्याला लपवा लप लपवायला लागेल.
हा.
चल इथं थांब, उतर उतर
अरे पहिले हे हे तर ठेव आपली, हे काय बीएमडब्ल्यू ठेव तिकडे.
उतर लवकर उतर. थांब इथे लपवून ठेव, थांब.
हा, लपून ठेव, लपूनच ठेव.
मस्त.
चला चला, आज बीएमडब्ल्यू शोधल्याशिवाय घरी जायचं नाही. काय?
दादू दादू काय झाला?
अरे आपली बीएमडब्ल्यू चोरीला गेली, आपण एकत्र मिळून शोधूया.
चल.
हे थांबा थांबा, आपण पहिले प्लॅनिंग करू कसं पकडायचं.
हा चल चल, ये ये ये.
सांगता हा बघा, तुम्ही आहे ना दोघी, तुम्हीच दोघी इकडे बाजूने जा आणि तुम्ही दोघी इकडच्या बाजून जा, मी इकडनं जातो.
हा.
आणि हा बघा, चोराला शोधायचं आहे, चोराला शोधल्याशिवाय रिटर्न यायचा नाही. काय रिटर्न यायचा नाही? मी कोण?
शेठ दादूस दादूस राजा दादा.
एकच वादा.
थांबा, तुम्ही दोघी ह्या साईडला जा आणि आम्ही दोघी ह्या साईडला जातो. चला.
आज आपली बीएमडब्ल्यू शोधल्याशिवाय जायचं नाही. अरे मी इथं कुठं आलो? हा एक रोड गेलाय, तो एक रोड गेलाय. ह्या रोडला बहुतेक ते आलं नसतील, मी इकडंच जातो. चला.
आय शपथ, इथं छोटे डॉनची गाडी आहे. बहुतेक ह्यांचा अड्डा इथंच असेल. यार भावा, तूच तूच इकडे आहे रे. अरे, तू छोटे डॉनला बघितलंस काय?
मला नाही माहिती छोटं.
मा- माझी बीएमडब्ल्यू तरी बघितलीस काय तू?
नाही, त्याने
मग छोटे डॉन कुठे आहे?
आतमध्ये आहे आ- अड्ड्याच्या.
बहुतेक छोटा डॉन इथं असेल आत. मला तो स्वराज तर बोलला इथंच आहे. अरे छोटा डॉन, तू माझी बीएमडब्ल्यू बघितलीस काय?
दादूस, मी तुझी बीएमडब्ल्यू नाही चोरली.
मग कोणी चोरली? मला तर तुझ्यावरतीच डाऊट येतोय.
का म्हणून का मी चोरणार?
माझ्यावर तुझ्यावरतीच डाऊट येतोय, कारण की तूच चोर आहेस.
मी थोडी ना, माझ्या चेलान चोरला.
तुला बीएमडब्ल्यू द्यायची आहे का नाही?
नाही देणार.
ओ.
दादूस.